तुम्ही जेव्हा घराबाहेर राहता आणि खूप दिवसांनी घरी येता तेव्हा मनाला जो आनंद मिळतो तो शब्दात सांगणे कठीण आहे. घरातील मांगल्य टिकून राहावे म्हणून आपल्या शास्त्रात पूजा करणे, सडा रांगोळी, केर काढणे, साफसफाई, स्वच्छता ठेवणे अशा अनेक गोष्टी सांगितल्या जातात. आज या लेखात संध्याकाळी घरातील मांगल्य आणि प्रसन्न वातावरण कसे जपावे याबद्दल सांगणार आहोत. तिन्ही सांजेला दिवा लावा. एक काळ होता की जेव्हा वाडा, बंगले आणि मोठी घरं होती, पण आता शहरांचा विकास झाला आणि घरं लहान झाली. तसं पाहिलं तर घर लहान असो किंवा मोठं घर, घर हे घर असतं. आपला हक्काची सुखसमाधानाची जागा. लोकांची घरे लहान असतील तरी आजही संध्याकाळी घरासमोरील तुळशीजवळ दिवा लावतो. संध्याकाळी शुभंकरोती म्हटलं जातं. आई आजी सारखं सारखं सांगतात, संध्याकाळच्या प्रार्थना श्लोक म्हणा, पण आपण कंटाळा करतो. पण या सवयीने आयुष्यात एक शिस्त लागते. संध्याकाळी देवासमोर दिवा लावा, घरात धूप दाखवा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि वातावरण प्रसन्न राहते. संध्याकाळी तुळशीजवळ आवर्जून दिवा लावावा. दिव्याचा तो मिणमिणता प्रकाश मनाला एक वेगळाच आनंद देतो. ध्यानकाळी ग्रामदेवाची उपासना. गावात संध्याकाळी खास ग्रामदेवतेची उपासना केली जाते. संध्याकाळी ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन दिवा लावावा की घंटानाद होतो. त्यानंतर घराघरात आणि तुळशीजवळ दिवे लावणी होते. असे मानले जाते की ग्रामदेवता संध्याकाळी गावात फेरफटका मारत असते आणि ज्या घरात दिवे लागतील तिथे ती निवास करते असंही म्हणतात. कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते आणि अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षीसुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचं लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकांशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. सात्विक लहरींचे संरक्षण कवच. तिन्ही सांजेला म्हणजेच दिवे लावणीच्या वेळी देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावण्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरीचे संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वातावरणातील वाईट शक्तींच्या संचारामुळे प्रक्षेपित होणाऱ्या त्रासदायक लहरींपासून रक्षण होते. म्हणून शक्यतो दिवे लागण्याच्या वेळेपूर्वी घरी यावे आणि किंवा दिवे लागणीनंतर घरातून बाहेर पडू नये असे आपल्याला घरातून वारंवार सांगितले जाते. अनेक वाईट शक्ती तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात धोकादायक होतात. शुभं करोती कल्याणम. संध्याकाळी दिवे लागणी झाली की शुभं करोती तसेच अनेक श्लोक म्हटले जातात. मन आणि बुद्धी स्थिर राहण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आपल्या देहाभोवती संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तींची स्पंदने अधिक तीव्र होतात. मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवांशी अनुसंधान साधता येते. दिवा लावणे अग्नीला आव्हान. आता दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घ्या. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आव्हान करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात तसेच लगेच पसरतात. असे जीव हे अतिशय सूक्ष्म असल्याने शरीरातील जी रंध्रे असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात शरीरात प्रवेश करू शकतात आणि स्वास्थ्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते. म्हणूनच दिवे लावावेत. तसेच प्रकाशाची कमतरता भरून निघते. सूर्योदय आणि सूर्यास्त यावेळेस वातावरण अनेक बदल घडत असतात. वातावरणामध्ये होणारे बदल आणि जीवजंतूंची होणारी वाढ फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्याद्वारे वातावरणात सोडल्या जाणाऱ्या लहरीद्वारे कमी केली जाते. म्हणून संध्याकाळी तेल तुपाचा दिवा लावणे महत्त्वाचे आहे.